शिवसेनेचे आमदार संजय राठोड यांना मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे आणि शिवसेनेचे संजय राठोड पुन्हा एकदा मंत्री होणार आहेत असं कळतंय. खरं तर 2 ते 3 दिवसांपासून या मंत्र्यांना फोन होतात. सगळेच मंत्री जे आहेत ते मंत्रिपदाच्या अपेक्षेमध्ये फोनची वाट पाहत होते. मात्र शिवसेनेचे नेते आमदार संजय राठोड यांना सुद्धा मंत्रिपदासाठी फोन आल्याचं सध्या कळतंय. या मंत्रिमंडळामध्ये निम्मे चेहरे नवे असणार आहेत अशी सुद्धा माहिती समोर येते. नव्या चेहऱ्यांना बऱ्याच संधी मिळते. शिवसेनेचे आमदार संजय राठोड यांना पुन्हा एकदा मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. खाती कोणती कोणाकडे असतील ते थोड्याच वेळात स्पष्ट होईल. मात्र सध्याची मोठी अपडेट, शिवसेनेचे आमदार संजय राठोड यांना सुद्धा मंत्रिपदाचा फोन आल्याचं कळतंय. अवघ्या काही मिनिटात, 10 ते 15 मिनिटात या 4 वाजता या शपथविधीला राजभवनामध्ये सुरुवात होईल Nagpur मध्ये आणि हे सगळे मंत्री आज शपथ घेणार आहेत. फडणवीस यांचं मंत्रिमंडळ, त्या मंत्रिमंडळामध्ये आज जवळजवळ 40 मंत्री शपथ घेणार आहेत असं कळतंय. अनेक आमदारांना फोन गेलेले आहेत आणि 10 ते 15 मिनिटांनंतर महायुतीचा महाविस्तार मंत्रिमंडळाचा होणार आहे आणि हे सगळे मंत्री शपथ घेतील.